आकाश बनसोडे यावर कुणी हल्ला केला होता? धक्कादायक सत्य उघडकीस. पुण्यातील वाघोली अतिशय लोकप्रिय असणाऱ्या रील स्टार आक्या बनसोडेवर गुरुवारी हल्ला झाला होता आणि ही बातमी सोशल मीडिया वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनी तीन जणांना तात्काळ अटक केली. पण या हल्ल्यामागे मास्टर माइंड कोण होता? कोणी केला होता हा हल्ला? या हल्ल्यामागचं काय कारण होतं हे आता समोर आलंय. पोलिसांनी तातडीने ऍक्शन घेऊन तिघांना अटक केली. त्या तीन जणांच्या चौकशीमध्ये काय गोष्टी समोर आल्या, त्याचबरोबर आकाश बनसोडे हा देखील खाजगी रुग्णालयामध्ये जिथे त्यावर उपचार सुरू आहे, तो देखील काय म्हणाला याची आता चर्चा संपूर्ण राज्यात सुरू आहे. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण सविस्तर समजून घेणार आहोत काय झाले पूर्ण प्रकरण, कोणाचा हात होता, कोण मास्टर माइंड होता, काय कारण होतं याच्यावर हल्ला करण्याचं. चला पाहूयात स्पेशल रिपोर्ट. एक घटना जिने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. पुण्यातील एक तरुण जो आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून आपल्या कलेच्या जोरावर लाखो लोकांच्या दिलावर राज्य करत होता, तोच तरुण आज मृत्यूशी झुंज देतोय. होय, आपण बोलतोय प्रसिद्ध रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडेबद्दल. महाराष्ट्रातल्या करोडो लोकांना हा आक्या बनसोडे माहीत आहे, पण तो इतका प्रसिद्ध का झाला? वाघोली सारख्या छोट्याशा परिसरात राहणारा एक साधा तरुण, ज्याचं न्यू मेन्स वेअर नावाचं एक कपड्याचं दुकान आहे, तो अचानक सोशल मीडियाचा किंग कसा बनला? आकाशची कहाणी मोठी रंजक आहे आणि त्याची ती हटके स्टाईल, त्याच्या मजेदार रील्स, तरुणाईच्या मनाला थेट भिडणारे संवाद यामुळे तो बघता बघता लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचला. आणि तो ज्या पद्धतीनं जितक्या वेगानं लोकप्रिय झाला, तेच काहीतरी कारण त्याच्या हल्ल्याच्या मागे निघतं का काय अशी चर्चा सुरू होती. इंस्टाग्राम तसेच युट्यूबवर त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत. तब्बल दोन कोटीहून अधिक लोकांचा पाठिंबा त्याला मिळाला आहे. तो फक्त एक रील स्टार नव्हता, तर अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान होता. एकीकडे तो स्वतःचा व्यवसाय सांभाळत होता, तर दुसरीकडे तो आपल्या पॅशनला म्हणजेच आपल्या कलेला जपत होता. त्याचा प्रत्येक व्हिडिओ काही तासांमध्येच लाखो लोक पाहायचे. पण त्याला कुठं माहीत होतं की हीच प्रसिद्धी, हीच लोकप्रियता एक दिवस त्याच्या जीवावर उठेल. त्याला कुठं माहीत होतं की त्याचे चाहते म्हणून मिरवणारे काही चेहरे त्याच्यावर हल्ला करते. अतिशय धक्कादायक प्रकरणाचं आता सत्य उघडकीस आलेलं आहे. मग हा हल्ला कोणी केला? हा हल्ला आकाशवर करणारा कोण मास्टर माइंड होता? याविषयीची माहिती समोर आली. ती रात्र होती गुरुवारची, तारीख होती तीन जुलै. पुण्यातील वाघोलीच्या उबाळे नगर परिसरात सगळं काही नेहमीसारखं सुरू होतं. आकाश बनसोडे आपल्या न्यू मेन्स वेअर या दुकानात होता. रात्रीचे साधारण सव्वा सात वाजले होते. दिवसभराचा थकवा होता. दुकान बंद करायची तयारी सुरू होती आणि तेवढ्याच तेवढ्यात तीन जण अचानक दुकानात शिरले. त्यांचे चेहरे अनोळखी होते, पण त्यांच्या डोळ्यात राग आणि क्रूरता स्पष्ट दिसत होती. काही कळायच्या आत त्यांनी आकाशला शिवागीळ करायला सुरुवात केली. त्यापैकी एक जण ओरडला, थांब, तुझा गेमच करतो, गेमच करतो. पुण्यातील गुन्हेगारी विश्वात या शब्दाचा एकच अर्थ होतो, तुला हा संपवून टाकतो.
आकाशला काही समजायच्यात, काही प्रतिक्रिया द्यायच्यात, त्या तिघांनी आपल्यासोबत आणलेल्या धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हल्ला चढवला. तो एक थरार होता. एका क्षणात सगळं काही बदलून गेलं. त्यांनी आकाशच्या पाठीमागून हल्ला केला. त्याच्या डोक्यावर, उजव्या भुवयेजवळ, ओठांवर आणि अगदी पायाच्या मांडीवरही त्यांनी निर्दयीपणे वार केले. रक्ताच्या थारोळ्यात आकाश खाली कोसळला. हल्लेखोरांचा उद्देश स्पष्ट होता. त्यांना आकाशला जिवंत सोडायचं नव्हतं. हा एक प्राणघातक हल्ला होता, खुनाचा प्रयत्न होता. आकाश तर रक्ताच्या थारोळ्यात सोडून ते तिघही तिथून पसार झाले. आजूबाजूच्या लोकांना आरडाओरडा ऐकून काही काळ वेळ लागला नाही. एका क्षणात बातमी वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण वाघोली परिसरात एकच खळबळ उडाली. मग पोलिसांनी अर्जंट तातडीनं त्या तिघांना अटक केली. वेगानं तपास चक्र फिरवली आणि काही तासातच त्या तिघांना अटक करण्यात आली. आणि मग त्यातून काही महत्वाचं सत्य उघड येणार होतं. अतिशय धक्कादायक प्रकरणाचं सत्य उघडकीस येणार होतं. कोण होता याच्या मागचा मास्टर माइंड? कुणी केला होता हल्ला? काय कारण होतं आकाशवर हल्ला करण्यामागचं? आता महत्वाची जी माहिती आहे, जी आता उघड होणार होती, एका प्रसिद्ध रील स्टारवर झालेल्या भ्याड हल्ल्याने पोलीस दलही खडबडून जागे झाले. प्रकरण गंभीर होतं. वाघोली पोलीस आणि गुन्हे शाखेच्या युनिट सहाने तात्काळ सूत्र हलवली. एकीकडे आकाशला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्याची प्रकृती चिंताजनक होती, तर दुसरीकडे पोलिसांनी हल्लेखोराचा शोध घेण्यासाठी सापळा रचला. या प्रकरणी आकाशच्या मित्राने ज्ञानोबा जाधव यानं फिर्याद दिली. पोलिसांनी घटनास्थळी पुरावे आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आणि मात्र चोवीस तासाच्या पोलिसांनी या प्रकरणात तिघांना बेड्या ठोकल्या. खराडी परिसरात राहणारे अनिकेत दीपक वानखेडे, प्रवीण गोविंद माने आणि त्यांच्यासोबत एक अल्पवयीन तरुण या तिघांना पोलिसांनी अटक केली. पोलिसांची ही कारवाई अत्यंत वेगवान आणि कौतुकास्पद होती, पण खरी कहाणी तर इथून पुढे सुरू होणार होती. या तिघांना अटक तर झाली, पण प्रश्न अजून तोच होता. हल्ला का केला? हल्ला मागचं कारण काय? याच्या मागचा कोणी मास्टर माइंड होता का? या तिघांची आकाश सोबत अशी कोणती दुश्मनी होती की त्याला थेट जीवे मारण्याचा प्रयत्न केला? की मग या तिघांच्या मागे कोणी मास्टर माइंड आहे, कोणतरी असा आहे की जो अजून पडद्याआड राहून सगळी सूत्र हलवत होता? मग प्रश्न तोच उरतो, कोणी केला हल्ला? कोण होतं याचं मास्टर माइंड? तिसरा चौथा व्यक्ती कोण होता की जो या प्रकरणातली महत्वाची कडी बनणार होता? हल्ल्यामागचं कारण काय आणि कोण होता मास्टर माइंड? हा प्रश्न अजूनही अनुत्तरित होता. पोलिसांनी अतिशय कमी वेळात म्हणजे चोवीस तासाच्या आत जे आरोपी होते किंवा ज्या याच्यातले गुन्हेगार होते, सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुराव्यावरून त्यांनी तातडीने त्यांना पकडले. पण तपास सुरू झाल्यानंतर सर्वात मोठा आणि महत्वाचा प्रश्न की हल्ला झाला तरी का? म्हणजे हा हल्ला होता की दुसरंच काहीतरी होतं? पोलिसांनी अटक केल्यानंतर अनिकेत वानखेडे, प्रवीण माने आणि त्या अल्पवयीन मुलाची कसून चौकशी सुरू केली. पोलीस त्यांच्याकडून सतो सत्य वधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. मग या चौकशीत नेमकं काय समोर आलं?
ज्याची वाट आता प्रत्येक जण पाहत आहे, कारण की तीन जणांनी हल्ला केलेला आहे. मग चौथा कोणी आहे की जो या तिघांना ऑर्डर देत होता? या तिघांना कोणतरी पैसे देऊन त्यांच्याकडे पाठवलं होतं का? की कोणी असा एखादा व्यक्ती आहे की ज्याची आणि आकाशची मोठी दुश्मनी होती, पण तो स्वतः नाही आता त्यांनी या तिघांना सुपारी देऊन पाठवलं होतं का? अशी देखील चर्चा आता सुरू होती. आता सूत्रांनी दिलेल्या माहिती माहितीनुसार अनेक शक्यता वर्तवल्या जात आहेत. पहिली शक्यता अशी आहे की वैयक्तिक वाद. आता आकाशचं कोणासोबत भांडण झालं होतं का? आकाशचा कोणाशी जुना वाद होता का? ही महत्वाची शक्यता आता पडताळली जात आहे. दुसरी महत्वाची शक्यता अशी व्यावसायिक स्पर्धा. आता आकाशनं आकाशचं मोठं कपड्याचं दुकान आहे, कपड्याचं दुकान आहे आणि तो स्वतः रील स्टार आहे, त्यामुळे त्याची विक्री किंवा त्याचा जो सेल आहे किंवा त्या दुकानाची लोकप्रियता एकंदरीतच जास्त आहे. मग त्या दुकानाची स्पर्धा कोणाला जर त्या ठिकाणी खुपत असेल किंवा कोणाला त्याचा व्यवसाय खुपत असेल तर त्याने त्या ठिकाणी हल्ला घडवून आणला असेल का? आणि तिसरी सर्वात मोठी शक्यता आहे की प्रसिद्धीमुळे निर्माण झालेली असूया. आता आकाशची लोकप्रियता गगनाला भिडली होती, त्याचा एक चाहता वर्ग तयार झाला होता आणि त्याच्या दृष्टीने खूप मोठं यश होतं. पण हे यश जे आहे तर ते शत्रूंना खुपत नव्हतं, शत्रूंना खुपत होतं, त्याच्या पोटी ईर्ष्या तयार झाली होती. मग म्हणूनच त्याला संपवण्याचा कट रचला गेला का? ही एक शक्यता याच्यात आहे. चौथी शक्यता अशी की ही एक सुपारी होती का? कुणीतरी या तिघांना पैसे देऊन आकाशवर हल्ला करायला सांगितलं होतं का? जर हो तर तो व्यक्ती कोण आहे? तोच या प्रकरणाचा खरा मास्टर माइंड आहे का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आता पोलीस शोधत आहेत. अटक करण्यात आलेले आरोपी पोलिसांच्या प्रश्नापुढे काय बोलले, त्यांनी कोणाचं नाव घेतलं, या हल्ल्याचा कट कुठे रचला गेला, या सगळ्या प्रश्नांमुळे हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं बनलं होतं. एकीकडे पोलिसांचा तपास सुरू आहे तर दुसरीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय ते रुग्णालयात उपचार घेत असणाऱ्या आकाश बनसोडेकडे. आकाशची प्रकृती अजूनही गंभीर असली तरी तो धोकाबाहेर असल्याची माहिती सूत्रांकडून समजलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आकाश शुद्धीवर आल्यानंतर तो पोलिसांना काय जबाब दे-, जबाब देतो, तो काय बोलतो यावर या प्रकरणाची पुढील दिशा ठरणार. त्यात हल्लेखोरांना ओळखता आले का, त्याचा काय अंदाज आहे, त्याच्यावर हल्ला झाला असावा. आकाशचा एक शब्द या प्रकरणातील मास्टर माइंडचा चेहरा समोर आणू शकतो. संपूर्ण महाराष्ट्र त्याचे लाखो चाहते तो लवकर बरा व्हावा यासाठी प्रार्थना करत आहे आणि तो या हल्ल्यामागचं सत्य जगासमोर आणेल याची वाट पाहत आहेत. सध्या तरी पोलिसांनी तिघाला अटक केली असली तरी या प्रकरणाचा खरा सूत्रधार अजून पडद्याआड आहे की तो या तिघातलाच एक आहे याची त्या ठिकाणी अजून माहिती मिळालेली नाहीये. त्यामुळे लवकरच हे जे सत्य आहे ते उघडकीस येईल अशी आपण आशा करूयात. तर ही होती रील स्टार आकाश बनसोडेच्या सल-, हल्ल्याची संपूर्ण कहाणी. एका उदयोन्मुख कलाकाराला संपवण्याचा हा प्रयत्न अत्यंत निंदनीय आहे. या प्रकरणातील प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे, हल्ल्यामागे काय कारण असू शकतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि सविस्तर विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.